मित्रांनो, आपण कधी कधी बघत असतात काही लोक की ते जास्त भीत असतात किंवा आपल्यातले काही लोक असतात, आपले मित्र वगैरे, ते जास्त भीतात. कशाला? पैसा, जवळचा पैसा गेला तर काय होईल, जवळचा पैसा गेला तर काय होईल. तर हे जे लोक आहेत ना मित्रांनो, हे कसे आहेत? कर्म, आपले जे कर्म आहेत, आपण जे मिळालेला पैसा आहे तो कसा मिळवलेला आहे, आपण जो पैसा मिळवलाय तो प्रामाणिकपणाने मिळवलाय का, का भाषम्या लावून मिळवलाय का, हरामीपणा करून मिळवलाय, याच्यावर डिपेंड असतं ते विचार करण्याची सरणी. म्हणजे आपण पैसा मिळवलाय, आपल्या पैसे एखादी धन संपत्ती मिळवलेली आहे, कुठलीही वस्तू असो, आणि ती गमवायची आपल्याला भीती असती. पैसा विशेषतः म्हणजे पैसाच. काही काही लोक बघा पैसा पैसा असं गमवायचं भीतात. हे का भीतात माहिती आहे का? तो पैसा तितक्या कष्ट करून कमी नसते, त्या माणसाला त्याच्यावर स्वतःवर विश्वास नसतोय का की हा पैसा मी परत कमीन का नाही इतका, म्हणून तो भीत असतो. ज्याला विश्वास असते, ज्याला स्वतः स्वतःचा कॉन्फिडन्स असते, ज्याला स्वतःच्या कष्टानं कमवलेला असते, त्याच्यापेक्षा त्या पैशापेक्षा जास्ती कष्ट, जास्ती कर्म द्यायले असतात, जास्ती श्रम द्यायले असतात त्या कामाला, त्यातून तो वायाला पैसा असतोय. तो माणूस कधीच पैशाला घाबरत नाही की जवळचा पैसा गेल्यावर परत काय होईल. त्याला माहित असते आपले कर्म येतं, आपण ह्याच्यापेक्षा जास्ती कर्म करू आणि आपल्याला पैसा येईल. म्हणजे लोक भीतात पैसे गेला पुन्हा काय होईल, पैसे गेला पुन्हा काय होईल, त्यांनी तो पैसा कमवायला तितके कर्म केलेले नसतात, तितके कष्ट केलेले नसतात, तितके श्रम द्यायले नसतात, म्हणून ते लोक भीतात. म्हणजे एखादं विशिष्ट काम, एखादं विशिष्ट कामाचं फळ आपल्याला आले आणि ते गमवायचं आपल्याला जर भीती वाटत असती, जाईल का काय, जाईल का काय, तर त्या कामात आपण जितके कष्ट पाहिजे होते, जितकं श्रम पाहिजे होतं तितकं दिलेलं नाही. आपल्यातच कुठेतरी कमी म्हणून आपण भीतो. अनावधानाने एखादी वस्तू आपल्याला भेटते, अनावधानाने एखादं काम आपलं होतंय आणि ते काम परत भीतो. भीतो का? ते कर्म करायचं, ते टॅलेंट, ते कष्ट करायची, आपण ते कष्ट केलेलेच नसतात. ज्याच्यात ती कष्ट करायची, ते ज्ञान, ते कर्म करायची शक्ती आहे, ते कष्ट करायची शक्ती आहे, ते कष्ट करू शकतो, कष्ट करायची धमक आहे, तो माणूस कधीच घाबरत नाही. हे झालं पैशाविषयी. हे प्रत्येक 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 आयुष्यात, प्रत्येकाच्या आयुष्यात लागू होते, प्रत्येक वस्तूवर लागू होते, प्रत्येक गोष्टीवर लागू होते. ह्याच्यात तुम्हाला काय म्हणायचं?